रामराम माझ्या शेतकरी बांधवांनो, चला आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलूया. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांच्या मनात येतो, बरोबर ना? आपण सगळेच शेतकरी दिवस रात्र मेहनत करतो, रक्ताचं पाणी करतो. मग असं का बरं होतं की काहींना भरघोस नफा मिळतो आणि काहींच्या हाती काहीच लागत नाही? मेहनत तर सारखीच असते. तर मग याचं उत्तर काय आहे? जास्त मेहनत करणं? नाही. उत्तर आहे थोडी हुशारी वापरणं. एक साधं उदाहरण देतो, म्हणजे लगेच लक्षात येईल. समजा दोन शेतकरी आहेत, राम आणि श्याम. आता दोघांकडे जमीन सारखीच, पाणी पण सारखंच आणि मेहनत तर दोघेही जीव तोडून करतात. राम काय करतो? दरवर्षीप्रमाणे जे पीक घेतो तेच घेतो आणि त्याला जेमतेम खर्च निघेल एवढंच उत्पन्न मिळतं. पण श्याम तो जरा हुशारी करतो. बाजारात कशाला भाव आहे ते बघतो आणि मग पीक निवडतो आणि त्याला मिळतो जबरदस्त नफा. बघा, फरक फक्त एकाच गोष्टीचा पडला, तो म्हणजे पिकाच्या निवडीचा. चला तर मग आता आपण अशाच काही हुशारीच्या पिकांबद्दल बोलूया, जी कमी खर्चात आणि कमी वेळेत आपल्याला चांगला नफा मिळवून देऊ शकतात. हे बघा, आता ही चार पिकं आहेत. लसूण बघा, खरंय भाव वरखाली होतो, पण एकदा का भाव लागला ना की मग बघायलाच नको. गेंड्याचं फूल तर काय, 2-3 महिन्यात हातात पैसा, खर्च कमी आणि वरतून जमिनीची तब्येत पण सुधारते. हळदीचं तर गणितच वेगळं आहे. नुसती हळद विकण्यापेक्षा तिची पावडर करून विकली ना तर कमाई सरळ दुप्पट. आणि कोथिंबीर, अरे हो, उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात बघा सोन्यासारखा भाव देऊन जात. आता मनात विचार येत असेल की हे सगळं बोलायला सोपं आहे, पण एक गोष्ट सांगतो, ह्यात काही रॉकेट सायन्स नाहीये. हे जे काही सांगतोय ना, हे मी स्वतः माझ्या शेतात करून बघितलंय, अनुभव घेतलाय आणि म्हणूनच इतक्या विश्वासाने तुमच्यासमोर मांडतोय. पण थांबा, फक्त माझ्याच शब्दांवर विश्वास ठेवू नका. चला, मी तुम्हाला आपल्याच मातीतल्या एका खऱ्याखुऱ्या हिरोची गोष्ट सांगतो, आपल्याच महाराष्ट्रातल्या एका शेतकऱ्याची, ज्याने हे सगळं करून दाखवलंय. हे आहेत मंगेश चापले, गडचिरोलीचे. त्यांचं वाक्य बघा किती महत्वाचं आहे. ते म्हणतात, सेंद्रिय शेती ही आजच्या काळाची गरज आहे. का? कारण खर्च कमी होतो, आपली जमीन सुधारते आणि उत्पन्न दुप्पट होतं. किती सोपं आणि खरं आहे बघा. तर मंगेश भाऊंनी काय केलं? त्यांच्याकडे जी काही थोडी जमीन होती त्यावर त्यांनी सेंद्रिय शेती सुरू केली. पिकं तीच घेतली जी आपण घेतो, भात, भाजीपाला, पण पद्धत मात्र पूर्णपणे बदलून टाकली. रासायनिक खतं आणि औषधं यांना शेताच्या बांधावरच थांबवलं. त्यांनी जीवामृतासारखे साधे, कमी खर्चाचे उपाय वापरले आणि त्यांच्या या प्रामाणिकपणाचं आणि मेहनतीचं फळ बघा, त्यांना सरकारकडून सेंद्रिय शेतीचं सर्टिफिकेट मिळालं. आणि मग काय विचारता, त्यांच्या मालासाठी थेट नागपूर, पुणे, अकोल्यासारख्या मोठ्या शहरांमधून मागणी यायला लागली. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, जी आपल्या सगळ्यांच्या मनातली भीती दूर करेल. त्यांना माल विकायचा कुठे याची चिंताच नसते. का? कारण त्यांचे खरेदीदार आधीच ठरलेले असतात.
एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, चांगल्या मालाला गिराईक शोधत येतं. त्यामुळे माल विकला जाईल की नाही ही भीती मनातून काढून टाका. बघा, आपण शेतीसाठी आता नवीन ट्रॅक्टर वापरतो, नवीन अवजारं वापरतो, बरोबर? तसंच शेतीतले निर्णय घेण्यासाठी सुद्धा आता काही नवीन सोपी साधनं आली आहेत. आता घाबरून जाऊ नका. ही काही अवघड यंत्र वगैरे नाहीत. हे असं तंत्रज्ञान आहे जे आपलं काम एकदम सोपं करतं, अगदी आपल्या हातातल्या मोबाईलसारखं. म्हणजे नेमकं काय? तर बघा, आपल्या मोबाईलवरच आपल्याला कळणार की जमिनीला पाणी कधी द्यायचं. म्हणजे पाणी आणि वेळ दोन्ही वाचलं. पिकावर एखादा रोग येणार असेल तर त्याची सूचना आधीच मिळणार आणि खत किती टाकायचं, कमी की जास्त, हे पण अगदी अचूक कळणार. म्हणजे काय, आपला फुकटचा खर्च वाचला आणि उत्पन्न वाढलं. ठीक आहे, मग आता या सगळ्या माहितीनंतर आपली यशस्वी सुरुवात कशी करायची ते बघूया. पण थांबा, घाई करू नका. मी असं अजिबात म्हणत नाहीये की उद्याच्या उद्या जाऊन सगळं शेत बदलून टाका. नाही, तसं करायची अजिबात गरज नाही. सुरुवात अगदी लहानशा भागातून करा. आपल्या शेताचा एखादा कोपरा घ्या आणि तिथे हा प्रयोग करून बघा. अनुभव घ्या. एकदा का खात्री पटली, आत्मविश्वास आला की मग हळूहळू पुढे जा. कमी जागेत सुरुवात केली की धोका नसतो आणि शिकायला मात्र खूप मिळतं. मग काय, ठरलं तर? आपल्या मेहनतीला जर आपण थोड्या हुशारीची जोड दिली तर आपल्या शेतात सुद्धा सोनं पिकू शकतं, यात काहीच शंका नाही. मग तयार आहात ना या नव्या फायद्याच्या सुरुवातीसाठी?